So hi guys, Anushree Zagade ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता आम्ही निघालो आहोत चंडिका देवी मंदिर दाभोळला. आणि आता आम्ही सर्वजण आता निघालेलो आहोत. आणि हे बघा, यांचं पाठी काय चाललंय ते. आणि आता आम्ही आलोय, पण हे बघा, गर्दी बघा किती आहे. आम्ही आता आलोय, पण आज रविवार असल्यामुळे भरपूरच गर्दी होती. लांबच लांब लाईनीच लागलेल्या, अजून काय लाईन संपलीच नाही. आणि आता आम्ही मंदिरात आलोय आणि हे बघा, चंडिका देवी मंदिर. आणि आता आमचं दर्शन वगैरे सर्व झालं. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.